नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे एक कविता तुझ्यासाठी. एक कविता तुझ्यासाठी तयारी केली जोरदार. एक कविता तुझ्यासाठी तयारी केली जोरदार. सादरीकरण होती काव्य स्पर्धा, मनाने केला करार. सादरीकरण होती काव्य स्पर्धा, मनाने केला करार. कविता सादर करण्याची छान त्याची होती प्रेरणा. कविता सादर करायची छान त्याची होती प्रेरणा. तिने केली कविता कंठस्थ, चांगले सादरीकरण भावना. तिने केली कविता कंठस्थ, चांगले सादरीकरण भावना. ती बोलली ऐका हो कविता, तो बोलला वेळ नाही. ती बोलली ऐका हो कविता, तो बोलला वेळ नाही. तिच्या मनी आला रुसवा, डोळे भरून वाही. तिच्या मनी आला रुसवा, डोळे भरून वाही. तिचे अश्रू सतत वाहिले, त्याचे कार्य संपले. तिचे अश्रू सतत वाहिले, त्याचे कार्य संपले. तो हळूच म्हणाला तिला, कोणते काव्य स्फुरले? तो हळूच म्हणाला तिला, कोणते काव्य स्फुरले? ऐको मज लाडकी राणी, मला क्षमा कर. ऐको मज लाडकी राणी, मला क्षमा कर. तिने आनंदित होऊन केले कंठस्थ काव्य सादर. तिने आनंदित होऊन केले कंठस्थ काव्य सादर, कंठस्थ काव्य सादर, कंठस्थ काव्य सादर. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.